स्वप्नील माझा असं चला.
देसाई जरा मागं. हा.
महाराष्ट्रामध्ये सध्या पेरणी हंगाम सुरू झालेला आहे. काही भागामध्ये काही भागामध्ये अजून म्हणावा असा पाऊस झालेला नाही आहे, परंतु या पेरणी हंगामामध्ये विशेषतः राष्ट्रीयकृत बँकेच्या माध्यमातून जे पीक कर्ज शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे होतं ते पीक कर्ज मात्र तेवढं तातडीनं मिळताना दिसत नाही. राज्यातील पालकमंत्र्यांनी आपापल्या जिल्ह्यामध्ये बँकेचा आढावा घेऊन निश्चितपणानं पीक कर्जाची काय परिस्थिती आहे हे जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. काही भागामध्ये बोगस बियाणंसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये विक्री होत आहे आणि याबाबत कृषी खात्यानं सतर्क राहणं अत्यंत गरजेचं आहे. आणि दुसऱ्या बाजूला एच टी बी टी हे जे कापसाचं नवं वाण आहे या नव्या वाणाला परवानगी देणं अत्यंत गरजेचं आहे, कारण ते जे नवं वाण कापसाचं आहे ते तणनाशक तणशीनशील असं ते बियाणं आहे आणि ही मागणी विदर्भातल्या सगळ्या कापूस उत्पादका शेतकऱ्यांची आहे. परंतु एच टी बी टी हे बियाणं याची जर लागवड केली तर शेतकऱ्यांच्यावरती गुन्हे दाखल केले जातात. मी राज्य सरकारला इशारा देऊ इच्छितो की शेतकऱ्यांचं स्वातंत्र्य अबाधित राहिलं पाहिजे, ते तुम्ही हिरावून घेता कामा नये. या विरोधामध्ये शेतकरी निश्चितपणानं रस्त्यावरती उतरेल. दुधाचाही प्रश्न राज्यामध्ये खऱ्या अर्थानं आव असून आता उभा राहिलेला आहे, त्याही प्रश्नाकडं सरकारनं गांभीर्यानं बघावं, कारण राज्यामध्ये जर बघितलं तर फक्त जातींच्या प्रश्नाचंच पीक उगवायला लागलेलं आहे. त्यामुळं शेतकरी त्यांचे प्रश्न, गावगाड्यातला सर्वसामान्य माणूस, तरुण यांचे प्रश्न कुठेतरी बाजूला पडत आहेत, याचाही आता गांभीर्यानं विचार होणं अत्यंत गरजेचं आहे. दुसऱ्या बाजूला मी मनोज जरांगे साहेबांना एक विनंती करणार आहे की आपण मराठा समाजासाठी करत असलेलं काम हे खरोखर कौतुकास्पद काम आहे आणि यावेळी महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या आशीर्वादानं काँग्रेस, शिवसेना आणि आदरणीय शरद पवार साहेबांच्या गटाचे खासदार मोठ्या प्रमाणामध्ये निवडून आलेले आहेत.
आणि माझी एक विनंती आहे तुमच्याकडं की या खासदारांना प्रत्येकाकडून एक पत्र लिहून घ्या की मराठा समाजाला शंभर टक्के ओबीसीमध्ये घालायला आमचा किंवा समावेश करायला आमचा पाठिंबा आहे आणि मराठा समाज जोपर्यंत ओबीसीमध्ये जाणार नाही तोपर्यंत हे खासदारसुद्धा तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करतील. अशा पद्धतीचं आपण त्यांच्याकडनं लेखी लिहून घ्यावं. तसंच एक पत्र आदरणीय पवार साहेबांच्याकडनं लिहून घ्यावं, सुप्रियाताई सुळ्यांच्याकडून लिहून घ्यावं, रोहित पवारांच्याकडनं लिहून घ्यावं की बाबा ओबीसी समाजामध्ये मराठा समाज शंभर टक्के समावेश झालाच पाहिजे आणि आमचा त्याला पाठिंबा आहे. असं जर पत्र लिहून घेतलं या निवडून आलेल्या महाविकास आघाडीच्या खासदाराकडून तर मग आम्ही निश्चित समजेन की आदरणीय जरांगे साहेब जे काम करत आहेत ते योग्य दिशेनं करत आहेत. आणि अशी जर पत्र तिने लिहून घेतली नाहीत तर मग आम्हाला लोकांच्या मध्ये एक अशा पद्धतीचा मेसेज जाईल की जरांगे साहेब हे मराठा समाजासाठी काम करत नव्हते तर हे आदरणीय पवार साहेबांच्यासाठी काम करत होते. आता हे कुठंतरी स्पष्ट होणं आणि महाराष्ट्रातल्या जनतेला समजणं अत्यंत महत्त्वाचं आहे.